शिवाजी महाराजांचा जय हो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय हो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय हो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा.
गाड्या बघा, गाड्या बघा.
आज सातारा कलेक्टर ऑफिस या ठिकाणी आम्ही माननीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वाखाली, दादासाहेब ओवाळ यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सातारा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आंदोलन छेडत आहे. आंदोलन छेडण्याचं कारण असं, खटाव तालुक्यातील मासुर्णे गावामध्ये आपल्या काही दलित बांधवांना दोन दोन गुंठ जागा दिलेली आणि त्या दोन दोन गुंठ जागा दिली असताना तिथल्या एका धंदानग्यानं ही जागा रिमटून त्या ठिकाणी ती वहिवाटी सुरुवात केलेली. आम्ही त्या ठिकाणी तक्रार केलेली, पण अजूनही आम्हाला कुठल्या कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही. आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सातारा कलेक्टर ऑफिस या ठिकाणी दादासाहेब नेतृत्वाखाली थोड्या दिवसाचं आंदोलन करू. त्यानंतर दुसरा मुद्दा, या सातारा शहरामध्ये प्रामुख्याने शाहूपुरी शाहूपुरी इलाक्यात जे मटक्याचे आणि चक्रीचे जे सुसाट धंदे चालू आहेत दोन नंबरचे, ते त्वरित बंद करावे, नाहीतर आम्ही त्या ठिकाणी शाहूपुरी पोलीस स्टेशनला जे कोणी मुख्य अधिकारी आहेत त्यांना शंभर टक्के आम्ही घेराव घालू. त्याचप्रमाणे तिसरा मुद्दा असा आहे, सातारा नगरपालिकेचा विषय, तर त्या ठिकाणी सदर बाजारपासून ते पवई नाका या ठिकाणी दलित फंड टाक टाकलाय आणि हा दलित फंड नुसतं नावाला टाकलाय, काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. त्या ठिकाणी शिवनं सातारा नगरपालिकेच्या मुख्याधिकारी लक्ष घालून ते काम पूर्णपणे तातडीस न्यावे. नाही नेलं तर येणाऱ्या काळात नगरपालिकेच्या आवारात आम्ही शिवला त्यांच्या केबिनमध्ये जाऊन देणार नाही. त्यांनी त्यांची जबाबदारी घ्यावी. आणि या ठिकाणी एक मुद्दा झाला, असे कितीतरी मुद्दे असतील जेणेकरून त्या मुद्द्यावर काहीतरी तोडगा निघावा एवढी आमची अपेक्षा आहे. आणि आणि आमच्या जे मासुर्णीचा विषय जो आहे तो बनगरच्या लोकांचा आहे, तो विषय जर नाही मिटला तर येणाऱ्या काळात आम्ही इथं या ठिकाणी रस्ता रोको निश्चित करू. एवढं बोलून.
ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.